तलासरी तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्याचा कहर. एकाच दिवशी दोघांवर जीवघेण्या हल्ल्याने संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलं आहे. धामणगाव आणि करंजगाव या दोन गावांमध्ये शनिवारी सकाळी अवघ्या तासाभरात बिबट्याने एका महिला आणि एका पुरुषावर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या दोघांवर सध्या तलासरी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर पहिली घटना करंजगाव पाटीलपाडा परिसरात सकाळी साडेआठ वाजता घडली. या हल्ल्यात महिला गुलाब मधुकर वरठा ही चिकूच्या वाडीत काम करत असताना तिच्यावर अचानक बिबट्याने हल्ला चढवला. दरम्यान घटनास्थळावरून किंकाळ्या ऐकून गावकऱ्यांनी धाव घेतल्यानंतर बिबट्या जंगलात पसार झाल्याचे आढळून आले आहे. तर अवघ्या अर्ध्या तासाने धामणगाव आपटोलपाडा येथे राजा काकड्या चिमडा हे मिरचीच्या वाडीत काम करत असताना बिबट्याने त्यांच्यावर झडप. या घटनेत दोन्ही महिला व पुरुष गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना घडताच आजूबाजूचे लोक घटनास्थळी धावले असता बिबट्याने पुन्हा जंगलात पळ काढला आहे. या दोन घटनानंतर गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून लोक घराबाहेर पडण्यास घाबरत आहेत. विशेषतः लहान मुलं आणि महिलांना बाहेर न जाण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. दरम्यान डहाणू तलासरी वन विभाग आणि वाईल्ड लाईफ विभागाने तातडीने शोध मोहीम राबवली असून बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचे सांगितले आहे. तर या घटनेमुळे स्थानिक नागरिकांनी वन विभागाकडे बिबट्याला जेरबंद करण्याची आणि गावकऱ्यांच्या सुरक्षेची मागणी केली आहे. तर या घटनेमुळे परिसरात सध्या सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दरम्यान तलासरी बिबट्याचा दहशत कायम असताना प्रशासनाकडून तातडीचे पावले उचलली जातील का, बिबट्याला जेरबंद केले जाईल का, यावर लवकरच पुढील काही तासात चित्र स्पष्ट होणार असल्याचे वन विभागाकडून सांगितले आहे.